नमस्कार, मी प्रियंका. शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखतमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यात खळबळ उडवणाऱ्या Nagpur विभागातील शिक्षक भरती आणि शालार्थ आयडी घोटाळ्यात रोज नवनवीन माहिती समोर येत आहे. Nagpur विभागात शिक्षण विभागातील बोगस नियुक्त्या, नियमबाह्य मान्यता, शालार्थ आयडी घोटाळा अशा गंभीर प्रश्नांची व्याप्ती आणि गांभीर्य लक्षात घेता एस आय टी चौकशी नियुक्त केली गेली. या घोटाळ्यामुळे शिक्षण विभाग सध्या चर्चेत आहे आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत Nagpur विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार Sudhakar adbale sir. चला तर मग या विषयाबद्दल सविस्तर माहिती आपण त्यांच्याचकडनं जाणून घेऊयात. नमस्कार सर, शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखतमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, सध्या शिक्षण विभागामध्ये जो घोटाळा चर्चेचा विषय ठरलेला आहे, तर ते नेमकं प्रकरण काय आहे, काय सांगाल आपण?
Nagpur विभागामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घोटाळ्याचे जाळेमुळे पसरलेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात प्रति बिहार झाला की काय असं सध्या परिस्थितीत वाटायला लागलेलं आहे.
अच्छा,
नोव्हेंबर दोन हजार अकरामध्ये या महाराष्ट्रामध्ये दर्डा साहेब शिक्षण मंत्री असताना विद्यार्थ्यांची पडताळणी झाली आणि त्या पडताळणीमध्ये अनेक बोगस विद्यार्थी असल्याचं दिसून आलेलं होतं. त्यावेळेस मग दर्डा साहेब शिक्षण मंत्री असताना दोन मे दोन हजार बाराला त्यांनी शिक्षक पदभरतीला बंदी करण्याच्या संदर्भातला शासन निर्णय निर्गमित केला.
ओके
तेव्हापासून अधिकृतरित्या शिक्षक पदभरतीला बंदी होती, परंतु मध्ये दोन हजार चौदा पंधराला सायन्स आणि गणित विषयासाठी शिक्षकांची प पदभरती विशेष बाब म्हणून काही प्रमाणामध्ये शासन स्तरावरून मंजुरी दिली होती, त्या पदभरत्या झालेल्या आहेत.
ओके.
त्यानंतर शिक्षकी व्यवसायामध्ये यायचं असेल, शिक्षकी पेशामध्ये यायचं असेल, ऑगस्ट दोन हजार ते तेराला टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा हा शासन निर्णय निर्गमित झाला आणि त्यामुळे शिक्षक पात्रता परीक्षा पास झालेले शिक्षक मिळत नसल्यामुळे मग काही अधिकाऱ्यांच्या मनामध्ये संस्थाचालकांना सोबत घेऊन त्यांनी बॅकडेट एंट्री करून शिक्षकांच्या पदभरती करायला सुरुवात केलेली होती.
हम्म हम्म.
आणि या Nagpur विभागाचा जरी विचार केला तर या Nagpur विभागात तत्कालीन शिक्षणाधिकारी सोमेश्वर नैताम प्रायमरीला ते शिक्षणाधिकारी होते आणि प्रायमरीला शिक्षणाधिकारी असताना त्यांच्या कालखंडामध्ये काही घोटाळा हा झालेला आहे.
अच्छा.
बॅकडेटच्या नियुक्त्या दाखवून त्या नियुक्त्यांना नंतर सेवा सातत्य देण्यात आलेलं आहे.
हम्म हम्म.
काही प्रकार तर असा झाला की सोमेश्वर नैताम हे दोन हजार सोळाला मयत झाले. मयत झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या बोगस स्वाक्षऱ्या घेऊन प्रकरण सादर करून त्यांना वैयक्तिक मान्यता देण्यात आलेल्या आहेत आणि नंतर एकोणीस नंतर या प्रकरणातला शालार्थ आयडिया सुद्धा देण्याच्या संदर्भामध्ये कारवाई झालेली आहेत. म्हणजे शिक्षक भरतीच्या संदर्भात विशेष करून या बाबी ह्या प्रायमरी विभागामध्ये म्हणजे प्राथमिक विभागामध्ये खाजगी अनुदानित शैक्षणिक संस्थांमध्ये झालेल्या आहेत आणि ज्या शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षकेतरची पदं मंजूर नाहीत ती सुद्धा भरल्या गेलेली आहे, शिपायाची पदं मंजूर नाही ती सुद्धा भरल्या गेलेली आहेत. आणि काही याच्यामध्ये असं दिसून येतं की ते कधीच शाळेमध्ये गेले नाही, कॉलेजेसमध्ये मग गेले नाही, अशा सुद्धा व्यक्तीचे फ्रॉड डॉक्युमेंट्स तयार करून या ठिकाणी या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. आणि या नियुक्त्याला मग दोन हजार सोळा नंतर या ठिकाणी शालार्थ I D देण्यात आलेला आहे आणि शालार्थ I D देत असताना बॅकवेजेससुद्धा यांचे काढल्या गेलेल्या आहे. म्हणजे तुमच्या आमच्या कराच्या माध्यमातून जमा झालेल्या करोडो रुपये या ठिकाणी अशा पद्धतीने भ्रष्टाचाराच्या माध्यमातून खर्च खर्च केले गेलेले आहे. याला जे काही दोषी असतील त्या दोषीवरती कारवाई करण्याच्या संदर्भामध्ये कारवाई सुरू आहे. मी या Nagpur विभाग शिक्षक मतदारा मतदारसंघाचा आमदार म्हणून दोन हजार तेवीसला आमदार म्हणून निवडून गेलेला आहे. परंतु या बोगस नियुक्त्याचा कालखंड जर आपण पाहिला तर हा कालखंड दोन हजार बारा ते दोन हजार बावीसच्या दरम्यानचा आहेत आणि दोन हजार बावीसच्या दरम्यान तत्कालीन जे आमदार होते त्यांचा तो कालखंड आहे. आणि आज मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून शासनाकडे मागणी केलेली आहे, एस I टीच्या माध्यमातून या संपूर्ण प्रकरणाची चौकशी व्हावी. या तीस जूनपासून जे अधिवेशन सुरू होणार आहेत, पावसाळी अधिवेशन, त्या पावसाळी अधिवेशनामध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून आणि इतरही विविध आयोगाच्या माध्यमातून हा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केल्या जातील. आणि Nagpur विभागातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बोगस नियुक्त्या ज्या झालेल्या आहेत त्या संदर्भात महाराष्ट्राने संपूर्ण महाराष्ट्राच्या शिक्षणाधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये ज्या मान्यता झाल्या असेल त्या मान्यताचा एस I T मार्फत चौकशी करावी अशी सभागृहामध्ये मागणी केली जाते.
सर, खरं तर शिक्षक भरती घोटाळा नेमकं काय प्रकरण आहे याबद्दल फार सविस्तर माहिती आमच्या दर्शकांना दिली. माझा दुसरा प्रश्न, मला सांगा की या घोटाळ्याची व्याप्ती Nagpur विभागातच आहे की आणखी कुठपर्यंत पोहोचलेली आहे असं आपल्याला वाटतं?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या घोटाळ्याची व्याप्ती पोहोचलेली आहे. जेव्हा Nagpur चं प्रकरण उघडकीस झालं, लगेच तुम्हाला जळगावच्या प्रकरणामध्ये पेपरला बातम्या आली, नाशिकच्या प्रकरणामध्ये पेपरला बातम्या आलेल्या आहेत आणि कालच्या आजच्या पेपरला यवतमाळमध्ये सुद्धा हा घोटाळा झाल्याचं पेपरमध्ये बातम्या प्रसिद्ध होत आहे.
जी.
आणि पेपरला बातम्या देत असताना काहीतरी त्याच्यामध्ये तथ्यांश असतो, तथ्यांश असतो म्हणूनच त्या पेपरमध्ये बातम्या प्रसिद्ध होत असतात.
हं.
म्हणून आमची मागणी आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या नियुक्त्या झाल्या असेल दोन मे दोन हजार बारा नंतर त्या नियुक्त्यांची चौकशी व्हायला पाहिजे आणि जे दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई. मी Nagpur विभागाचा आमदार म्हणून माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे की या प्रकरणामध्ये अनेकदा इलेक्ट्रॉनिक्स मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून माझी भूमिका मी स्पष्ट केलेली आहे का दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. आणि या संदर्भामध्ये येणाऱ्या हिवाळी अधिवेशन, आपल्या पावसाळी अधिवेशनामध्ये आम्ही तारांकित प्रश्न लक्षवेधीच्या माध्यमातून शासन दरबारी हे प्रश्न लावून धरू आणि निश्चितच अशा दोषीवरती कारवाई करा अशी मागणी करणं. त्यावेळेस मात्र काही विद्यमान Nagpur चे आमदार म्हणतात की शिक्षक आमदार काय करतात.
हं, हं.
शिक्षक आमदार जेव्हा या विषयाला धरून सभागृहामध्ये प्रश्न मांडतील तेव्हा सत्ताधारी आमदारांनी आमच्या बाजूनं बोलावं अशी मी सध्याच्या माझ्या विरोधात बोलणाऱ्या आमदारांना मी या ठिकाणी आव्हान करतो की ज्यावेळेस हा मुद्दा आम्ही सभागृहात लावून धरू त्यावेळेस आमच्या बाजूनं तुम्ही बोललं पाहिजे. सत्ताधारी आमदार जनरली होत नाही, विरोधातले आमदार बोलत असताना सत्ताधारी आमदार हे मूग पिळून चूप बसले, गिळून चूप बसलेले असतात. कारण की मी कुठल्या पक्षाचा आमदार नाही, सभागृहामध्ये महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेमध्ये अपक्ष आमदार म्हणून गेलेलो आहोत.
हं, हं, हं.
त्यामुळं सत्तेत कोणतं सरकार आहे त्याच्याशी मला काही लेनदेन नाही. चुकीचं होत असेल तर चुकीच्या बाबीला वाचा फोडणं हे माझं काम राहणार आहे.
अगदी बरोबर.
जे बोगस नियुक्त्या झालेल्या आहेत, त्यांच्या डी एड पात्रता नसताना, टी ई टी पात्रता नसताना त्यांच्या नियुक्त्या झालेल्या आहे. काही नियुक्त्यामध्ये अंशतः अनुदानितवरती नेमणूक करायची आणि त्याची लगेच या ठिकाणी शंभर टक्के अनुदानावरती ट्रान्सफर करायचा असा प्रकारसुद्धा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि मला असं वाटतं की हा जो प्रकार घडलेला आहे, या प्रकार ज्यांच्या कालखंडामध्ये घडलेला आहे त्याच व्यक्तींना पुण्याला बसून या फाईलची तपासणी केल्या जात आहे. म्हणजे फाईलची तपासणी केल्या जात आहे का चुकीच्या फाईल बरोबर करण्याचे धंदे केले जात आहे, हाही प्रश्न आज समोर निर्माण झालेला आहे.
हं, हं, हं.
आज आपण माध्यमिक शिक्षण अधिकारी, प्रायमरी शिक्षण अधिकारी की डेप्युटी डायरेक्टरचं कार्यालयाला जर चक्कर मारली, संपूर्ण कार्यालय खाली असल्याचं आपल्याला दिसतंय.
अच्छा.
म्हणजे हा घोटाळा होत असताना विद्यमान जे शिक्षण उपसंचालक होते त्यांच्या लक्षात आल्या काही बाबी, त्यांनी मग ह्या घोटाळ्याची सायबर सायबर क्राईमला दखल म्हणजे तक्रार केली.
हं, हं.
आणि तक्रार करण्याच्या अगोदर मात्र चिं चिंतामणजी वंजारी शिक्षण उपसंचालक प्रभारी होते, काल परवाच त्यांना अटक झालेली आहे. त्यांच्या अध्यक्षतेखाली, सावरकर मॅडमच्या अध्यक्षतेखाली यापूर्वी चौकशी झाली. चौकशीच्या अनुषंगाने मग तक्रारी झालेल्या आहेत. मग ज्यांनी चौकशी केली त्याच लोकांना आता अरेस्ट होत आहे, त्यांच्या कालावधीमध्येच हा प्रकार घडलेला आहे. हे सुद्धा फार अकालनीय आहे. जे ज्यांनी तक्रार केली त्यांनाच अटक अटक केलेलं आहे.
हं, हं, हं.
म्हणजे हा मास्टर माइंड कुठेतरी बाहेर असावा. मास्टर हे सगळं करणारे मास्टर माइंड जे आहे किंवा यांच्या पासवर्डचा उपयोग करून कुठेतरी तिसऱ्या माणसानंच हे धंदे केलेले आहे, परंतु अधिकारी म्हणून यांची जबाबदारी आहे. अधिकारी म्हणून खऱ्या अर्थाने हे सुद्धा गुन्हेगार आहे आणि गुन्हेगार असल्यामुळे पोलिसांनी जे यांना अटक केलेली आहे अगदी योग्य काम केलेलं आहे आणि जेवढे दोषी असतील त्यांना अटक करून त्याच्याकडून संपूर्ण घोटाळ्याची चौकशी करावी आणि या दोषीवरती कारवाई करावी. अनेक अधिकारी आज या ठिकाणी इंटरिम बेल घेऊन बाहेर बसलेले आहेत आणि अनेकांना या ठिकाणी class वन ऑफिसर्सला त्याच्यामध्ये पहिल्या महिला अधिकारी जामदार मॅडमसुद्धा काल परवाच त्यांनासुद्धा अटक झालेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्या संभाजीनगरला बोर्डामध्ये सचिव बनून कार्यरत आहे. पण एकोणीसमध्ये एकोणीस नंतर एकवीसमध्ये त्या या ठिकाणी आल्या आणि त्यांचा कार्यकाल आहे, त्यांच्या कार्यकालामध्ये सुद्धा बोगस आयडिया त्या ठिकाणी इश्यू झालेले आहेत. परंतु अधिकाऱ्यांना माहीत नाही असं होत नाही. तुमचा पासवर्ड वापरून दुसरा कोणी काम करत असेल तर तो अधिकारीच दोषी असतो आणि अधिकाऱ्यांनी आपल्या कर्तव्यामध्ये चूक केल्यामुळे हा सगळा प्रकार घडलेला आहे किंवा भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्यांना माहीत असताना हे सगळं घडते आहे, माहीत असताना सुद्धा त्याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष केलं असावं म्हणून हा प्रकार घडलेला आहे.
अ, सर, खरं तर अन्यायाविरुद्ध वाचा फोडणं हा खरा मानवतेचा धर्म आहे आणि आपण एक आमदार म्हणून अ, या अन्यायाविरुद्ध आवाज उठवत आहात, ती फारच चांगली बाब आहे. अ, सर, या घोटाळ्याच्या चौकशीसाठी आपण आमदार म्हणून अ, काय प्रयत्न केलेत आणि पाठपुरावा कसा केला आपण?
या घोटाळा निदर्शनास आल्याबरोबर लगेच आपण शासनाकडे प्रधान सचिवाकडे तक्रार केली. तक्रारीच्या माध्यमातून या घोटाळ्याची चौकशी करावी, चौकशी करून दोषी असेल त्यांच्यावरती कारवाई करावी ही मागणी केलेली आहे आणि या घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी एस आय टी नियुक्त करण्यात यावी अशी सुद्धा मागणी केलेली आहे. गृह विभागाच्या वतीनं आज एस आय टीची नियुक्ती झालेली आहे आणि ती नियुक्ती करून गृह विभागाच्या माध्यमातून आज ही चौकशी सुरू आहे. परंतु सभागृहामध्ये सुद्धा ज्या पावसाळी अधिवेशनामध्ये या संपूर्ण प्रकरणाची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी आणि जे दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई व्हावे या ठिकाणी मागणी केलेली आहे. या ठिकाणी जेवढे शिक्षक म्हणून लागले असेल त्यांची सुद्धा चौकशी व्हावी. त्या प्रत्येकाने संस्थाचालकांना किती रक्कम दिली, या अधिकाऱ्यांना किती रक्कम दिली, या सगळ्यांची चौकशी होऊन दोषी असेल त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हम्म, हम्म. ओके.
म्हणजे या घोटाळ्याच्या मुळाशी जायचं असेल त्या ज्या ज्या शिक्षकांची नियुक्ती झालेली आहे त्या शिक्षकांची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे.
हम्म, हम्म.
ज्या संस्थेमध्ये नियुक्त्या झाल्या असेल त्या संस्थेची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर. अगदी बरोबर. अ, सर, माझा पुढील प्रश्न, एस आय टी चौकशीमुळे संपूर्ण धागेदोरे उघड होतील अ, असं वाटतं का?
नक्कीच, कारण का हे सगळे डॉक्युमेंटरी प्रूफ्स असतात, याच्यामध्ये ओरली काहीच नसतं आणि डॉक्युमेंटरी प्रूफ असल्यामुळे हे सगळे जर डॉक्युमेंट्स तपासल्या गेले तर निश्चितच या गुन्ह्याच्या मुळाशी कोण आहे हे सगळं शोधलं जाणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि डॉक्युमेंटरी प्रूफ असल्यामुळे कोर्टाला काय पाहिजे, डॉक्युमेंट्स पाहिजे, पुरावे पाहिजे आणि पुराव्याच्या आधारे जर आपण इन्व्हेस्टिगेशन केलं तर शंभर टक्के दोषीवरती कारवाई होतील.
हां. ओके.
मला सांगा की राज्यातील टप्पा अनुदान शिक्षकांना आर्थिक वर्ष संपवून देखील वाढीव टप्पा अनुदानासाठी निधी मिळालेला नाही, तर याबाबत आपण काय सांगाल?
महाराष्ट्रामध्ये कायम बिना अनुदानित तत्व हे दोन हजार एक पासून शाळा सुरू झालेल्या आहे कायम बिना अनुदानावरती. त्यावेळेस वीस जुलै दोन हजार नऊला सभागृहामध्ये चर्चा झाली. सभागृहाच्या चर्चेच्या माध्यमातून या शाळांच्या समोर लागलेला कायम शब्द हटवला गेला आणि कायम शब्द हटवल्यानंतर शासनाने सभागृहातच त्यावेळेस जाहीर केलं का पाच वर्षानंतर शंभर वीस टक्के अनुदानाचा आम्ही टप्पा देऊ आणि त्याच्यानंतर या शाळा टप्प्याटप्प्यानं अनुदानावरती येतील.
हां.
आणि एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार दहाला शासनाने मूल्यांकनाच्या संदर्भातला शासन निर्णय काढला आणि मूल्यांकनाचा शासन निर्णय काढल्यानंतर दोन हजार चौदाला काही शाळा अनुदानास पात्र ठरला राहिला पाहिजे होत्या, पण अनुदानास पात्र ठरले नाही.
हां.
म्हणून दोन जुलै दोन हजार पंधराला एक vidarbha माध्यमिक शिक्षक संघटनेचा सरकार यावा म्हणून एक आमच्या जिल्ह्याचे अर्थमंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार असल्यामुळे माझ्या नेतृत्वात चंद्रपूरला आंदोलन झालं.
हं, हं.
त्या आंदोलनामध्ये मागणी केली की या शाळांना अनुदानास पात्र ठरावं, अनुदान रिलीज करावं म्हणून जेलभरो आंदोलन केलं. जवळपास एक हजार शिक्षकांना दिवसभरासाठी स्थानबद्ध करून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर शासनाने एक दोन जुलै दोन हजार सोळाला काही शाळा आणि तुकड्यांना अनुदानास पात्र ठरवलं. पात्र ठरवलं म्हणजे अनुदान मिळत नाही, निधीचं प्रोव्हिजन करावं लागते, निधीची तरतूद करावं लागते. निधीची तरतूद केली नाही म्हणून परत चार ऑक्टोबर दोन हजार सतराला औरंगाबादच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीवरती शिक्षकांनी फार मोठं आंदोलन केलं.
हं, हं.
ते आंदोलन दडपून टाकण्याचं काम सुद्धा राज्यकर्त्याच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि नंतर मग वीस टक्के, चाळीस टक्के आणि काही शाळांना साठ टक्के अनुदान मिळालेलं आहे. हा टप्पावाढ मिळावा म्हणून परत या ठिकाणी आझाद मैदानला तेवीसमध्ये फार मोठं आंदोलन झालेलं होतं. त्या आंदोलनाच्या वेळेस मी स्वतः आंदोलनस्थळी आमदार झाल्यानंतर भेट दिली.
हां, हां.
दरम्यान त्याच वेळेस शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांनी सुद्धा आंदोलनस्थळी भेट दिली आणि त्यांनी जाहीर केलं की यापुढे तुम्हाला आंदोलन करण्यास आंदोलन करण्याची वेळ येणार नाही, नियमितरित्या दरवर्षी टप्पा अनुदान वाढवत देऊ. आणि त्यानंतर सभागृहामध्ये सुद्धा Nagpur च्या हिवाळी अधिवेशनामध्ये दीपकजी केसरकरांनी सांगितलं की या संदर्भामध्ये टप्पा वाढ अनुदान देण्याच्या संदर्भात आम्ही शासन निर्णय निर्गमित करतो आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसला शासन निर्णय सुद्धा निर्गमित केला. पण शासन निर्णय निर्गमित करून सुद्धा शासनानं अनुदानाची तरतूद न केल्यामुळे या शिक्षकांना टप्पा वाढ अनुदानापासून वंचित राहावं लागत आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने शेतकरी आत्महत्या करत आहे त्याच पद्धतीनं शिक्षण क्षेत्रामध्ये अंशतः अनुदानितवरती काम करणाऱ्या अनेक शिक्षकांनी संस्था चालकाच्या जाचाला कंटाळून अनेक शिक्षकांनी आत्महत्या सुद्धा केलेली आहे.
अच्छा. हं, हं.
शासनाने शासन निर्णय काढल्यानंतर जनरली अनुदानाचं प्रोव्हिजन केलं जातं.
परंतु या बजेट अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये शासनानं एकही रुपया यांच्या अनुदानासाठी तरतूद केलेली नाही. यांना टप्पावाढ अनुदानासाठी नऊशे सव्वीस करोड अंदाजे तरतूद करणं गरजेचं होतं, परंतु नऊशे सव्वीस करोड तरतूद न करता दुसरीकडे मात्र इतर डिपार्टमेंटचा निधी वाढता करून लाडक्या बहिणीसाठी मॅक्झिमम पैसा या ठिकाणी खर्च करण्यात आलेला आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे शासनाला शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आपल्या भगिनींना मात्र सावत्र वागणूक देण्याचं काम या राज्यकर्त्यांच्या माध्यमातून होताना दिसतंय. सभागृहामध्ये आम्ही हा प्रश्न लावून धरला. सगळ्या शिक्षक आमदारांनी, पदवीधर आमदारांनी हा प्रश्न सभागृहामध्ये लावून धरला. या मागणीसाठी आम्ही विद्यमान मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, शिक्षण मंत्री साहेब यांच्याकडे सतत पाठपुरावा केला की या बांधवांना टप्पावाढ अनुदानासाठी निधीची तरतूद करावी, परंतु शासनानं त्याची दखल घेतली नाही. या संदर्भामध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा विविध आयोगाच्या माध्यमातून ती कर्मचाऱ्यांची मागणी पूर्ण व्हावी. म्हणजे आज आपण उद्याची पिढी घडवण्याचं काम करत असताना इकडे उपाशीपोटी जर काम करत असेल तर संयुक्तिक होणार नाही.
जी.
म्हणून काम न करणाऱ्याला तुम्ही पैसे देता, परंतु प्रत्यक्ष काम करणाऱ्याला मात्र तुम्ही त्यांच्या मानधनापासून, त्यांच्या पगारापासून या ठिकाणी वंचित ठेवता.
हम्म, हम्म, हम्म. वंचित ठेवलं जातं.
हे महापुरोगामी महाराष्ट्राला न शोभणारी बाब आहे.
अ, सर, खरं तर आपल्या नेतृत्वामध्ये शिक्षक भरती घोटाळा जो होत आहे तर त्या आपल्या नेतृत्वामध्ये हे मुळापासून नक्कीच नष्ट होईल, यात काहीच शंका नाही. माझा पुढील प्रश्न की राज्यातील टप्पा अनुदान, अ, जसं शिक्षकांना तुम्ही म्हटलं की अनुदान मिळेलच, तर ते नक्कीच मिळेल. अ, मला सांगा की पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या शासन निर्णयानुसार राज्यातील हजारो शिक्षक अतिरिक्त होणार आहेत, तर यावर आपण काय सांगाल?
या महाराष्ट्रामध्ये आर टी ई कायदा, नवीन आर टी ई कायदा जो बालकांचा मोफत व सक्तीचा अधिनियम दोन हजार नऊमध्ये केंद्र सरकारने मंजूर केला. अकरा बारामध्ये महाराष्ट्र शासनाने हा कायदा मंजूर केलेला आहे. अकरा बाराला मंजूर झाल्यानंतर त्यापूर्वी या महाराष्ट्रामध्ये तुकडीनिहाय पॅटर्न होता. तुकडीनिहाय पॅटर्न बन बदलून यांनी विद्यार्थी संख्येने या पॅटर्न आणला आणि संच मान्यता करण्याच्या संदर्भातला पहिला शासन निर्णय निघाला अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराला. अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयामध्ये सुद्धा आर टी ई कायद्याचं त्या ठिकाणी उल्लंघन केलेलं आहे. एकीकडे आर टी ई कायदा हे म्हणते की विद्यार्थ्यांना त्यांच्या गावामध्ये सहा ते चौदा वयोगटाच्या विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देण्याच्या संदर्भातला कायदा आपल्याला सांगतो, परंतु त्याच गावातल्या शाळा या संच मान्यतेचे बदललेले निकष आहे, या निकषानुसार बंद होण्याच्या परिस्थितीमध्ये आलेल्या आहेत. आणि लेटेस्ट शासनानं शासन निर्णय काढलेला आहे चौदा पंधरा मार्च दोन हजार चोवीसला. या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामध्ये च्या संदर्भामध्ये पाच जुलै दोन हजार चोवीसला सभागृहामध्ये पहिल्यांदा मी तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून प्रश्न उपस्थित केला आणि प्रश्न उपस्थित केल्यामुळे काही बाबीवरती आम्हाला तिथं रिलॅक्सेशन मिळालेल्या, काही मागण्या आमच्या मंजूर झालेल्या. त्याच्यामध्ये एक मागणी होती, शंभरपेक्षा पट विद्यार्थ्यांचा कमी झाला तर मुख्याध्यापक पद अतिरिक्त होणार होतं आणि मुख्याध्यापक पदाचं सेवा संरक्षण हे कमी करण्यात आलं होतं.
हं, हं. अच्छा.
दीपकजी केसरकर असताना हा सभागृहात मुद्दा मांडला आणि तत्कालीन शिक्षण मंत्र्यांनी मुख्याध्यापकाला सेवा संरक्षण देण्याचं त्या ठिकाणी मान्य केलेलं होतं. विद्यार्थी संख्येची अट सुद्धा शिथिल करण्यात यावी ही सुद्धा मागणी आम्ही केलेली होती.
हं, हं.
त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदच्या शाळांना काही प्रमाणामध्ये विद्यार्थी संख्येची अट शिथिल केलेली आहे, परंतु खाजगी अनुदानित शाळातील संच मान्यतेच्या संदर्भात अनेक जाचक अटी टाकलेल्या आहे. शासनानं त्या शासन निर्णयामध्ये असलेली मुद्दा क्रमांक सहा पॉईंट एक मध्ये जे म्हटलेलं आहे की शून्य ते दहा पट असेल तर एक शिक्षक आम्ही मंजूर करू, शून्य ते एकोणीस पट असेल तर त्या ठिकाणी परत एक सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करू.
हं, हं.
हे सगळं दिलेलं असताना जे संच मान्यता झालेली आहे सहा पॉईंट एकचं उल्लंघन करून संच मान्यतेमध्ये या महाराष्ट्रामध्ये जवळपास अंदाजे एक हजार शाळा या शून्य शिक्षकी झालेल्या आहे. एक हजार शाळा जर शून्य शिक्षकी झाल्या असेल तर मग त्या शाळेत असलेला मुख्याध्यापक, त्या शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी, त्या शाळेमध्ये असलेले शिक्षकेतर कर्मचारी यांचं कुठेतरी पहिले समायोजन केलं पाहिजे.
अच्छा. हं.
म्हणजे आर टी ई कायद्याचं उल्लंघन करून, बालकाचा मोफत सक्तीच्या अधिनियमाचं उल्लंघन करून, गावातली शाळा बंद करून त्या विद्यार्थ्यांना तुम्ही विस्थापित करण्याचं काम केलेलं आहे आणि या प्रक्रियेमध्ये अनेक विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर जाण्याची सुद्धा शक्यता आहे.
अगदी बरोबर. हं, हं.
म्हणून आमची मागणी आहे की जोपर्यंत त्या शाळेमध्ये विद्यार्थी, यापूर्वी मात्र अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार तीन विद्यार्थी असले तर शिक्षक त्या ठिकाणी मान्य होत होते, परंतु या शासन निर्णयामध्ये अनेक शाळा शून्य शिक्षकी झालेल्या आहेत.
हं, हं, हं.
आमची मागणी एकच आहे की त्या गावामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं पाहिजे. कमीत कमी आठव्या वर्गात दहा पोरं किंवा नववीत दहा, दहावीमध्ये दहा पोरं असेल तर दहा दहा पोरावरती कमीत कमी एक शिक्षक तुम्ही दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
हं, हं, हं.
आणि त्या पद्धतीनं केलं तर महाराष्ट्रामधली एकही शाळा बंद होणार नाही. या अतिरिक्त झालेले शिक्षक आहे, या अतिरिक्त झालेल्या शिक्षकाचं समाजी स्थळी रुजू होत नाही तोपर्यंत मूळ आस्थापनेवर वेतन देण्याचं एकोणीसशे सत्याहत्तरची निर्णय नियमावली कायदा एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये प्रोव्हिजन आहे की सव्वीस दोनमध्ये की त्यांचं समायोजन होत नाही तोपर्यंत मूळ आस्थापनेतून पगार दिला पाहिजे.
ओके.
हे असताना सुद्धा त्याच्या विसंगत कृती करून या ठिकाणी कारवाई केल्या जात आहे. या संदर्भामध्ये सुद्धा या राज्याचे शिक्षण प्रधान सचिव देओल साहेब उपसचिव तुषार महाजन साहेब किंवा आयुक्त कमिशनर साहेब आहे प्रताप सिंग साहेब यांच्याशी माझी या विषयावर चर्चा झालेली आहे आणि निश्चितच थोडाफार बदल करण्याच्या मानसिकतेमध्ये गव्हर्नमेंट आहे आणि त्यांनी तसा प्रस्ताव आयुक्त कार्यालयाने गव्हर्नमेंटकडे पाठवलेला आहे. त्याच्यात थोडा अंशतः बदल होण्याची शक्यता आहे. बदल झाला तर काही प्रमाणामध्ये आपल्याला त्याचा फायदा होईल.
ओके. खरं तर सर, आपण या मागण्यांकडे ज्या पद्धतीने पाठपुरावा करत आहात तर आपल्या मागण्या मागण्या ज्या आहेत त्या नक्कीच पूर्ण होतील. खरं तर शिक्षक भरती घोटाळा म्हणजे नेमकं काय ते आमच्या दर्शकांना आपण फार सुंदर सांगितलं आणि त्याही पेक्षा म्हणजे ते कशा पद्धतीने आपण नष्ट करता येईल याबद्दल देखील आपण सविस्तर माहिती दिली. आपण शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखतमध्ये आलात त्याबद्दल आपलं खूप खूप आभार.
धन्यवाद.
आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.